हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात? मजेत आहात ना? आमचा टॅगलाईन हसताय ना, हसायलाच पाहिजे. <laughs> तर हसत राहा. तर आज आम्ही सांगतोय तुम्हाला की चार हजार वॉच टाइम आपण आपले व्हिडिओ बघूनच पूर्ण करू शकतो. किती भारी ना? सगळे सगळ्यांच्या डोक्यात हेच असतं की कसा पटकन चार हजार वॉच टाइम कंप्लीट करता येईल आणि कधी माझा चॅनल मॉनिटाईज होईल आणि आता कुठे लोक बघणार आहेत आणि कुठे आपल्या व्हिडिओजवर पब्लिक येणार आहे आणि कधी तो आपला व्हिडिओ स्प्रेड होणार, व्हायरल होणार आणि कधी आपला चार हजार वॉच टाइम कंप्लीट होणार. आणि आपला खरंच चार हजार वॉच टाइम कंप्लीट होणं, एवढी मारामारी कशाला करायची? दीड वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, वर्षभर गेलं की परत बॅक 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 फुटलं येतं. काय एवढी वाट बघण्याची कोणामध्ये कॅपॅसिटी नसते. एकदम असे उतावळे उतावळे असतात, चार हजार वॉच टाइम, चार हजार वॉच टाइम. कारण जो तो युट्यूबवर आलाय त्याच्या डोक्यात एकच असतं, कसा बसा कसा बसा चार हजार वॉच टाइम कंप्लीट व्हावा आणि मॉनिटाईज व्हावं, म्हणजे पैसे मिळायला सुरुवात. किती भारी ना? तुम्हाला काय वाटतं? आणि मी सांगतेच तुम्हाला चार हजार वॉच टाइम आपण आपलेच व्हिडिओ बघून कसे पूर्ण करू शकतो ते. पण तुम्हाला काय बोलायचं आहे का त्यांना अजून वेगळं काही?
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आणि माझा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे तुम्हा सर्वांसाठी.
थोडं मी सांगते लगेच. हा,
तुम्हा सर्वांसाठी सांगतो की मॅडम जे काही बोललेले आहेत मला त्यांचं पटलेलं नाहीये. तुम्हा सगळ्यांना पाण्यात ठेवणं हे मला आवडत नाहीये. जे काही क्लिअर आहे मी डायरेक्ट रोख बाय ठोक बोलतो आणि माझे मुद्दे माझे मुद्दे तुम्हाला मी रोख बाय ठोक सांगत असतो.
आपण आपलेच व्हिडिओ बघून करू शकतो ना. दहा बारा फोन घेऊन का नाही करू शकत?
तुम्हा सगळ्यांना सांगेल, आता काय तुम्हाला सांगायचं, तुम्हा सगळ्यांना सांगेल, मला सगळ्यांचे फोन येणार, सगळं कोणी माझ्याशी बोलताना ना गॉड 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 बोलता बोलता बोलणार, किती पैसे मिळतात. हा जो मुद्दा आहे तो सगळ्यांचा कळीचा मुद्दा आहे आणि हा कळ आणि हा कळ लावणारा मुद्दा आहे मित्रांनो.
लय कळीचा.
कारण मला स्वतःला वाटतं की अरे नक्की तुम्ही मला विचारतायत, म्हणजे मला माझ्या माझ्याशी बोलण्यासाठी तुम्ही मला फोन केलाय की तुम्ही म्हणजे वॉच टाईम झालं, त्यांना सगळ्यांना माहिती पडलेलं आहे की वॉच टाईम झालेला आहे, याचा मॉ ह्याचं ह्याचं मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल आणि आता ह्याचं अमेरिकेवरनं पैसे येणार, भरमसाठ पैसे येणार, किती पैसे याला मिळतात आणि किती नाही, आणि प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
त्यांना पहिले एकच बोलायचं, पहिले आमचा व्हिडिओ बघा. डॉलर डॉलर
आता तुम्हाला कसं सांगायचं मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो की ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सगळ्यांशी चर्चा करणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि क्लिअर एकदम सांगणार आहे की मित्रांनो असं काहीही नसतं. तुम्हाला सगळ्यांना सांगेल, नाही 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 असं काही नसतं म्हणजे कसं असतं ते पण सांगणार आहे.
लगेच सांगितलं राव.
असं नाही आहे की नुसतं असं नाही ना, असं काही नसतं म्हटलं म्हणजे तुम्हाला मी नक्की कसं असतं हे देखील मला सांगणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सर्वांना सांगेल की ज्या पद्धतीने मी तुम्हाला सर्वांना सगळ्या गोष्टी सांगणार आहे, ज्या पद्धतीने तुमच्या सर्वांची सर्व गोष्टी मी क्लिअर करणार आहे, तुमच्या जे काही डोळ्यावरती आलेली पट्टी आहे,
मॅड व्हावं लागतं युट्यूब मध्ये व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर आमच्यासारखं पागल व्हायला लागतं.
पागल, लोकांनी आपल्याला पागल म्हटलं पाहिजे. लोक तुम्हाला पागलच म्हणणार आणि म्हणणार अरे काय रोज तमाशा लावलाय, रोज रोज काय हे सगळं, अरे रोज काय यांचं हे सगळं, जे मोबाईल उघडला की ह्यांचाच व्हिडिओ येतो, मोबाईल उघडला की ह्यांचाच व्हिडिओ येतो, काय ह्यांना कामधंदा नाहीये, ह्यांना काय कामधंदाच नाहीये वाटतं.
ईडी झालीत राव ही लोक. काम धंदाच नाही या लोकांना.
तुम्हाला सगळ्यांना सांगेल की असे भरमसाठ लोक बोलतील, पण त्या सगळ्यांना इग्नोर करायचं, ते काय बोलतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
इग्नोर it, ignore. तर आपण हम्म
डेलीचं आपलं वर्किंग, आपलं काम, रोज सकाळी आपण उठल्यानंतर मला सांगा आपल्या बॉडीला चार्ज करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? नाश्ता करायचा, नाश्ता करायचा, चहा चहा प्यायचा, जेवण करायचं.
चहा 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 चहा
मला सांगा मला सांगा जेवण करायचं, परत दुपारचं
आणि खारी बटर, नंतर चहा
परत दुपारचं जेवायचं, परत संध्याकाळी जेवायचं, परत परत दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर परत सकाळ <clears throat> परत सकाळचं जेवता ना तुम्ही?
चहा चहा चहा
तुम्ही सर्वजण सकाळी नाश्ता करता, चहा घेता, चहा घेता घेता ना तुम्ही?
ए चहा
मग मला सांगा की ते पण रोज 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 करून कंटाळा नाही येत का मित्रांनो?
नाही येत.
तसंच हे काम आहे मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की यूट्यूबने देखील तुम्हाला सगळ्यांसाठी <coughs> एक वर्किंग ठेवलेलं आहे. डेली बेसिसला तुम्हाला काम करायचं आहे. रोज उठल्यानंतर सकाळ, संध्याकाळ, दुपार कुठल्याही वेळेमध्ये तुम्हाला जो मोकळा वेळ मिळेल, जो ज्या वेळेमध्ये तुम्हाला ते काम करायला जमेल त्या त्या वेळेमध्ये तुम्हाला ते काम करता आलं पाहिजे. तुम्हाला स्वतःचा जो काही परफॉर्मन्स आहे, तुमचं जे काही प्रेझेंटेशन आहे, तुमचं जे काही चेहरा आहे, तुमचं जे काही मो हा तुमचं जे काही मोटिव्ह आहे, तुमची जी काही म्हणतात ना की तुमच्या मनामध्ये येणाऱ्या जे काही उकळ्या पाकळ्या जे काय असेल ना, एकामेकाचं कुचो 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 कुचो, ते सगळं त्याच्यावरती बोलायचं आहे, सगळं त्याच्यावरती सांगायचं आहे.
रोज थोबाड दाखवायचं युट्यूबला, भांडण पण टाकू शकता,
पण मित्रांनो असं नाहीये की उगाच आपलं काहीतरी नको ते काहीतरी टाकलं, लोक बघतील, हे करतील, ते करतील, तसं नाही होणार मित्रांनो.
शिंग मारायची अशी सगळं टाकायचं.
तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जे तुम्हाला आवडतंय आणि जे लोकांना आवडेल अशा गोष्टी करा की ज्याच्या माध्यमातून काहीतरी तुम्हाला चांगलं मोटिवेशन देता येईल, जेणेकरून तुमच्याही पदरात ज्यावेळेला मेसेज किंवा कमेंट्स वगैरे पडतील ना त्यावेळेला अप्रतिम, म्हणजे कसं की तिथं हां समोरच्याने हसलं पाहिजे.
हसता आलं पाहिजे.
समोरच्या बघा, जर तुमचे जर तुमचे जर तुमचे कॉमेडी व्हिडिओ असतील तर माझं म्हणणं आहे की तुम्हाला लोकं हसली पाहिजेत.
What is this, हे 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 करायचं.
जर तुमचे काही म्हणतात ना की रिअल फॅक्टवाले किंवा काही इमोशन्सवाले असे काही व्हिडिओज असतील तर त्याच्यावरती लोकं इमोशनल देखील रिॲक्ट झाली पाहिजेत. लक्षात घ्या, ह्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. कारण मी स्वतः तुम्हाला सगळं सांगतो. कसं असतं की आज जर मला जर एखादा कोण बघण्यासाठी येतोय तर मला सांगा, मी मुलगी बघायला गेलो तर त्यावेळेला मी काय बघतो?
<laughs> असं करून चाललं मुलाला,
सांग चालेल का मला सांगा तुम्ही?
मुलगा असा बसेल आणि मुलगी अशी
<laughs> असं चालेल?
चालेल सांगा. म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांना हे सगळं का सांगतोय की ज्या कामासाठी आपण पर्पज ठेवलाय तो काम आपल्याला करता आलं पाहिजे. त्यावेळेला कधीही कोण काय बोलतोय, कोण शिव्या घालतोय, कोण उलटा सुलटा बोलतोय, कोण आपल्याला घाणेरड्या कमेंट्स करतोय, कोण मेसेजेस करतोय, कुठंही लक्ष द्यायचं नाहीये.
अरे छोड दो यार, हा.
अहो तुम्हाला खोटं वाटेल, माझं गेल्या तीन वर्षामध्ये मी ज्यावेळेला व्हिडिओ बनवतोय, तीन वर्षापूर्वीचे माझे रील्स बघाल आणि आजचे रील्स बघाल तर तुम्ही स्वतः विचार कराल की अरे किती बदल याच्यामध्ये. अहो आयुष्य संपणार आहे, आज ना उद्या मी म्हातारा होणार आहे, दर वर्षाला माझा बर्थडे येतो, सेलिब्रेट करतो मी, पण तुम्हाला सांगेल की आठवणी राहतात.
आठवणी राहतात.
आणि ते तो जो बर्थडे सेलिब्रेट करतो ना त्याच्यातून तुम्हाला एक गोष्ट सांगेल सर्वांना की प्रत्येक वेळेला ना हळूहळू हळूहळू हळू मी मरणाच्या दाढेकडे निघालो, लक्षात घ्या.
नाही, पण आपल्याला फोनचा डाटा पण डिलीट करावा लागतो ना फोनचा. मग
मी मी तुम्हाला हे सगळ्यांना का सांगतोय मित्रांनो की जेणेकरून तुम्ही जे काही काम करताय, जो कोणी हा वॉच टाइम बघण्यासाठी आज आलेला आहे, ज्यांनी ह्या व्हिडिओवरती सर्च केलं की वॉच टाइम स्वतःचे व्हिडिओ बघूनच कंप्लीट केला जातो वगैरे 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 वगैरे, मित्रांनो असं अजिबात नाहीये. कोणीही असा विचार करायचा नाहीये की मी वॉच टाइम कंप्लीट कसा करायचा किंवा मी स्वतःचेच व्हिडिओ बघून मी वॉच टाइम कंप्लीट करू शकतो का, अजिबात नाही बघायचा. तुम्हाला जर बघायचा असेल तर व्हिडिओ अपलोड करायच्या अगोदर पूर्ण व्हिडिओ दहा वेळा नव्हे शंभर वेळा बघा. तुम्हाला त्याच्यामध्ये काय त्रुटी वाटत असेल, त्याच्यामध्ये काय तुम्हाला गोष्टी चुकीच्या वाटत असतील त्या त्याच वेळेला तुम्ही डिलीट करा किंवा त्याच वेळेला तो क्रॉप करून घ्या. पण नंतर परत मी म्हणेल की मी हे करतो, मी ते करतो, मी ते करतो, तर मित्रांनो ते चालणार नाहीये. एकदा अपलोड झालेला व्हिडिओ आहे तो तुम्ही अजिबात बघायचा नाहीये, कारण ज्यावेळेला तो मॉनिटाईजला जाणार, ज्या
One two time, only one two time, only one two time, एकदा किंवा दोनदाच. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर जास्त वेळ तो व्हिडिओ बघायला गेलात तर इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी तुमच्या गुगल ॲडसेन्सवर येते. गुगलला असं वाटतं की जे आम्ही ॲड विकत घेतलेले आहे, जे आम्ही ॲड दुसऱ्यांच्या व्हिडिओजवर लावतोय ते ॲड्स पब्लिकपर्यंत पोहोचत नाहीये. ते ॲड्स फक्त ज्याचा यूट्यूब चॅनल आहे तोच बघतोय. याच्यामुळे काय होतं की आमची ॲड आहे ती पब्लिश होत नाहीये, लोकांपर्यंत स्प्रेड होत नाहीये, पोहोचत नाहीये. मग फायदा काय? मग त्यांना तरी काय, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीच ॲड्स असतात ना. मग ते इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी तुमच्या चॅनलवर येते आणि ज्यांचा चॅनल मॉनिटाईज आहे त्यांना त्याच्यावर इफेक्ट होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा चॅनल मॉनिटाईज नाही त्यांना काही फरक पडत नाही, कारण त्याच्यावर कुठल्याही ॲक्टिव्हिटीचा काही इश्यू नसतो, ते चालत राहतं चालत राहतं. पण जेव्हा चार हजार वॉच टाईम कंप्लीट व्हायला येतो तेव्हा गुगल म्हणजे यूट्यूब आहे ते आपला चॅनल रिव्ह्यू मारतं. रिव्ह्यू मारल्यावर तुम्ही किती वेळा तुमचा व्हिडिओ बघितलाय ते सगळं वॉच टाईम ते कट करतं आणि मग तुम्ही परत डबऱ्यात येता, म्हणजे मागे जाता. कळालं? त्यामुळे अजिबात करायचं नाही, तुमच्या गुगल ॲडसेन्सवर परिणाम होतो. ज्याने कोणी एखाद्याने यूट्यूब प्रीमियम विकत घेतलाय त्याला एखाद्या वेळेस फरक पडत नाही, तो बघू शकतो. या ज्याने कुणी गुगलवरून नाही का ते ॲड, गुगलला पैसे भरून ते ॲड लावले जातात, ते सुद्धा यूट्यूब धरत नाही, ते सुद्धा काउंटिंग करत नाहीत वॉच टाइम. का तुम्ही तिथे पैसे भरून तुमचा व्हिडिओ तिथे स्प्रेड केलेला आहे, म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही पैसे भरून लोकांना बघायला लावताय, मग तो सुद्धा वॉच टाइम ॲड केला जात नाही. तुम्ही तुमच्या घरात बसून तुम्ही दहा वेळा व्हिडिओ बघितला तर इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी येते. तुम्ही व्हिडिओ अनलिस्ट करून बघू शकता, अगोदर बघा आणि व्हिडिओ अपलोड केल्यानंतर एक किंवा दोन वेळा बघितला तर काहीही हरकत नाही, बट तुम्ही जास्त वेळा बघितला तर ते इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी ठरवली जाते. आता तुमच्या घरात तीन फोन आहेत, तिन्ही फोन तुमचा जो नेट आहे, आता बहुतेकांच्या घरात जे यूट्यूबवाले आहेत त्यांचा राउटर असतोच, कन्फर्म कन्फर्म राउटर असतो, कारण मोबाईलचा डाटा हा पूर्ण पुरत नाही लोकांना यूट्यूबवर व्हिडिओज अपलोड करायला. तर तुमचा राउटर आहे, तुम्ही टी व्हीला बघता, तुम्ही मोबाईलला बघता, तुम्ही काय म्हणता अरे मी या ठिकाणी बघितला, मी त्या ठिकाणी बघितला, पण नेट तर तुम्ही एकच यूज करताय ना, राउटर तोच यूज करताय, ते सुद्धा इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटीमध्ये तुमचं पकडलं जातं, तिथेही तुमचा वॉच टाइम ग्राह्य धरला जात नाही. तुम्ही तुमचा एरिया सोडून म्हणजे तुमचं लोकेशन सुद्धा ते ट्रेस करता. यूट्यूब एवढं पॉवरफुल आहे की ह्याच लोकेशनला ह्याच घरात बसून तुम्ही तीन चार डिव्हाइसवर तुम्ही तुमचा व्हिडिओज बघितलाय, शंभर वेळा बघितलाय, हजार वेळा बघितलाय, वॉच टाइम कंप्लीट करताय, चार चार हजार वॉच टाइम नाही जमत. दहा फोन घरात असू द्यात, तुम्ही दहा फोन घरात असून सुद्धा जर तो व्हिडिओ बघितला घरात, अरे आम्ही वेगळ्या वेगळ्या फोनवर बघतोय ना, डाटा सेम आहे ना, नाही डाटा अलग अलग आहे, सॉरी प्रत्येकाच्या मोबाईलचा डाटा हा अलग अलग आहे. समजा घरात राउटर नाहीये आणि तुम्ही घरातल्या घरात दहा फोनवर तुम्ही शंभर शंभर वेळा व्हिडिओज बघितला तरी सुद्धा तो वॉच टाइम ग्राह्य धरत नाही का, लोकेशन सेम आहे. याचा अर्थ तुमचा व्हिडिओ बाहेर स्प्रेड नाही होत आहे. तुम्ही तुम्ही एका जागेवरच बघून बसून जर तुमचा व्हिडिओ बघितलाय, जर वॉच टाइम कंप्लीट करताय, सो not good. तुमच्या चॅनलवर इफेक्ट होतो, तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होतो जर मॉनिटाईज असेल तर, आणि वॉच टाइम तुमचा मायनस होतो. सो त्यामुळे तुम्ही स्वतः तर बसून तुमचे व्हिडिओ बघू शकत नाही. अरे व्हिडिओ तुम्ही अपलोड करा, अपलोड करा, सोडून द्या विषय, त्याला बघू नका. हा किती गेलाय किती नाही ते तुम्ही दहा वेळा ओपन करून बघू शकता, आता किती गेलाय नंतर ते पण बघण्या म्हणजे मानसिकता नसते, मानसिक तुमचं मेंटॅलिटी खराब होऊन जाते. शंभरच गेलाय, पन्नासच गेलाय, दहाच गेलाय, गेलाय पन्नास लोकांपर्यंत गेलाय, आनंद माना. अरे पन्नास लोकांनी तुम्हाला बघितलंय, तुम्ही स्वतः नाही बघितलंय, पन्नास लोकांनी तुमचा व्हिडिओ बघितलाय, सो गुड ना, बघितलाय, हळूहळू स्प्रेड होईल. पण स्वतः जर तुम्ही पन्नास वेळा, शंभर वेळा, हजार वेळा, पाचशे वेळा बसून जर बघितलाय तर ते चुकीचं आहे. व्हॉट्सअपवर टाकून तुम्ही करायला बघता, पण व्हॉट्सअपला लोक आपल्या आधीच आपल्या विरुद्ध असतात, दुश्मनच असतात समजा. त्यांना वाटतं अरे ह्याचा व्हिडिओ बघितला ना तर ह्याला उगा पैसे बिशे मिळतील, उगा ह्याचा वॉच टाइम वाढेल, म्हणून ती लोक बघत नाहीत. हा एखाद्याचे बघत असेल तर उत्तम आहे ना, पण व्हॉट्सअपला सुद्धा तुमचा व्हिडिओ बघितला जात नाही, कारण कोणीही ते मेहनत घेत नाहीत.
त्याच्यावर जा, टिक करा, आतमध्ये जा, क्लिक करा, म्हणजे ती मेहनत नको वाटते लोकांना. स्टेटस पटापटा पटापटा बघायला लोकांना आजकाल आवडतात, कारण कोणालाही वेळ नाहीये. आजकालची लाईफ तशी आहे, पटकन कामावरून थोडासा ब्रेक मिळाला, थोडा वेळ मिळाला, हा स्टेटस बघितले, सोडून दिलं. त्याच्यावर जाऊन क्लिक करून, आतमध्ये जाऊन क्लिक करून कोण व्हिडिओ तुमचा बघणार आहे? कोणाला एवढा वेळ आहे? त्यांना काय वाटतं आपल्या जवळच्या माणसांना, अरे असेल आज काहीतरी, अरे असेल उद्या काहीतरी. जेव्हा दुसरा कोणीतरी बाहेरचा बोलेल ना की अरे फलाना फलानाचे व्हिडिओ मला आवडतात, हा बघ, अरे आणि तुम्ही अरे हा तर आमचाच आहे, तेव्हा तो तुमचा व्हिडिओ बघेल. त्या वॉच टाइमला व्हॅल्यू आहे. तुम्ही व्हॉट्सअपच्या मार्गी पण लागू नका, मला कधी कधी वाटतं. आम्ही स्वतः पण टाकत नाही शक्यतो, ते एवढे आमच्या वर्षभराचे व्हिडिओ मला वाटतं चारशे पाचशे सहाशे व्हिडिओ झालेत, आम्ही शक्यतो एक दोनच टाकला असं व्हॉट्सअपला मला अनुभव आला. त्याचा तुमचा आर कोणता तो रेट तुमचा कमी होतो, हा आर पी एम तुमचा रेट कमी होतो, त्यामुळे मी भानगडीत त्याच्या पडत नाही शक्यतो.
आर पी एम हा
आम्ही फक्त यूट्यूबला टाकतो आणि विषय सोडून देतो. त्यामुळे स्वतःचा व्हिडिओ बघून चार हजार वॉच टाइम कंप्लीट करता येईल हा भ्रम सोडून द्या. हे हे भ्रम तुम्ही व्हिडिओ अपलोड करा आणि सोडून द्या, काम करा, रोज काम करा आणि व्हिडिओ टाका आणि सोडून द्या. पण त्या भानगडीत पडू नका, मला ह्या फोनला करायचं आहे त्या फोनला. गल्लीमध्ये ठीक आहे ग, चार घरं सोडून एखादा व्हिडिओ तुमचा बघतोय, थोडासा लोकेशन वेगळा आला ना, लोकेशन वाईज पण आहे. लय युट्यूब मारत आहे, असं वाटतं युट्यूबच्या दोन जाऊन कानफडात मारावे, पण आपल्या हातात <laughs> आपल्या हातात ते नसतं. अरे कसा बसा आम्ही करतोय ना वॉच टाइम, तुमच्या बापाचं काय जातंय असंही लोकांना वाटतं. आपले मिडल क्लास माणसं आहेत ना त्यांना वाटतं, पण तसं नाही होत. सगळ्या गोष्टी ह्या आपल्या नेटवर्कनुसार आहेत. हे मोठं खूप जाळं आहे, त्या जाळ्यामध्ये आपण अडकलोय आणि आपल्याला त्या जाळ्यानुसारच काम करायचं आहे जर युट्यूबवर कमवायचं आहे पैसे तर. आणि जर तुम्ही स्वतःचे व्हिडिओ बघत असाल, त्या ॲड पण तुम्ही स्वतः बघत असाल आणि जरी मॉनिटाईज झाला आणि जरी समजा युट्यूबने तुमचा चॅनल रिव्ह्यू नाही मारला, चुकून तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला स्वतःचे व्हिडिओ बघून, मग नंतर तुम्ही काय कमावणार?
पुढे पण काहीतरी कमवता आलं पाहिजे ना.
मॉनिटाईज जर झाला, स्वतःच तुम्ही बघताय, ॲड पण तुम्हीच बघताय, युट्यूबला समजलं की ह्यांचे हेच ॲड बघतायत, मॉनिटाईज पण झालंय, पैसे कसे कमावणार? दुसऱ्यांनी व्हिडिओ बघितला पाहिजे ना, ॲडच्या थ्रूच तुम्ही पैसे कमावणार ना, खरं आहे की नाही? त्यामुळे शक्यतो ह्या गोष्टी सोडा. हे दोन नंबरचं काम आहे, दोन नंबरचं काम करून युट्यूबवर पैसा नाही कमवतायत. दोन नंबरच्या काही गोष्टी असतील त्या वेगळ्या ट्रिक्स आहेत, त्या आपल्याला सहसा मिडल क्लास लोकांना नाही समजत. त्या ज्या बहादर आहेत एकदम म्हणतात ना, एकदम काय बोलतात ते ऍक्टिव्ह माणसं आहेत, त्यांना दोन नंबरने कमवता येतो, आपल्याला नाही कमवता येत. आपल्याला सरळ मार्गाने जावं लागेल, सरळ मार्गी काम करा, चांगला कंटेंट द्या, तुमचा व्हिडिओ स्प्रेड होणार आणि मग तुमचं मॉनिटाईज झाल्यावर चांगले ॲड वगैरे पडू द्या, मस्तपैकी व्हिडिओ व्हायरल होऊ द्या, मग तुमचा वॉच टाइम चांगला होऊन मस्तपैकी तुमच्या डॉलर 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 तुमच्या डब्यात जमा होणार आणि चांगला पगार येईल. हो. बस मला एवढंच सांगायचं आहे. पण स्वतःच बघून चार हजार वॉच टाइम कंप्लीट करता येईल हा विषय सोडून द्या, फार सोडून द्या, आठवण सुद्धा काढू नका आणि बोलू सुद्धा नका त्या विषयी, म्हणजे सारखं डोक्यात फिरायला नको तुमच्या, समजलं?
काय सांगायचं आहे का त्यांना तुम्हाला?
ठीक आहे.
त्यांना असं करायचं की स्वतः स्वतःच करायचं आहे सगळं, लोकांना व्हिडिओ दाखवायचे नाहीयेत. अरे मग तुमची ऍक्टिव्हिटी लोकांना समजणार कशी? तुम्ही फेमस होणार कसे? फेमस व्हायचं आहे की नाही? सोशल मीडिया आहे, तुम्हाला चार लोक बघतायत, चारशे आठ, आठशे बारा, मार्केटिंग आहे यार, मार्केटिंग. मेरे को भी नहीं आती मार्केटिंग यार, पर अभी थोड़ा थोड़ा सीख गई मैं. सो मार्केटिंग आहे. भरपूर लोकांना तुम्हाला स्वतःला बघू द्या, तुम्ही स्वतःला एक्सप्रेस करा. खूप लोक तुम्हाला बघतील, काही लोक तुम्हाला पसंत करतील, काही लोक शिव्या घालतील. अरे जाऊ द्या ना तिकडे खड्ड्यात जाऊ द्या ना. आपल्याला लहानपणापासून खूप लोक मिळालेले आहेत अशी वाईट चांगली वाईट चांगली शिकलेले आहेत सगळे. सोडून द्या. कमेंट बॉक्स हवा असेल तर बंद करा, जाऊ दे तिकडे खड्ड्यात, पण काम करा आणि स्वतः बघू नका. स्वतः बघून तुमचा काही तुम्ही कधीच युट्यूबवर सक्सेस होणार नाही. सक्सेस व्हायचं आहे, काम करा, युट्यूब युट्यूबवर व्हिडिओ अपलोड करा अँड विषय सोडून द्या. जाएगा तो जाएगा, तो नाही जाएगा.
का काम करा, पण कसं करा, काम कसं करा
काम कसं करा, डेली करा यार. तुम्हाला दुपारी करायचं दुपारी करा. मला दुपारी लय कंटाळा येतो, दुपारी लय झोप येते मला लय, मग मी इव्हनिंगलाच करते.
तसं नाहीये. मी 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 बोलतो. मॅडमने मॅडमने मगा धरून खूप छान पद्धतीने सगळं सांगितलेलं आहे आणि खरंच मला म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला सगळं गायडन्स पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे.
या
पण काम कसं करायचं हाही एक मुद्दा आहे.
कसं करायचं?
कारण काम करताना तुम्हाला सगळ्यांना सांगेल की व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आहे ना, मॅडमनी सांगितलं की एक दोन वेळा तुम्ही बघू शकता, ते पण नाही बघायचं आहे, अजिबात नाही बघायचं आहे.
पण ना लयच लयच उत्साह आलाय तर काय करणार?
मी तर म्हणतो नाही, तुम्हाला कितीही उत्साह येऊ द्या, तुम्हाला तुम्ही व्हिडिओ ज्यावेळेला तुम्ही जिथे क्रिएट करताय, जिथं तो क्रॉप क्रूप करताय, तिथं तुम्हाला जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे ना, तिथे जाऊन बघा. तो शंभर वेळा बघितला तरी हरकत नाहीये.
ऍपमध्ये बी एन इनशॉर्ट वगैरे पॉवर पॉइंटर हा
हा, तुमच्या ॲपमध्ये तुमचे तुमचं जिथं आहे ना, तुम्ही जिथं जिथं क्रॉप करताय तिथं तुम्ही तुमचं व्हिडिओ बघा. पण मी तर म्हणेन तुम्हाला की अजिबात जाऊन यूट्यूबवरती
अनलिस्ट अनलिस्ट असतानाच बघा.
अनलि शक्यतो तर अनलिस्ट असल्यावर पण नका बघू. मी तर म्हणेन तुम्ही अजिबात जाऊन यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचा नाही स्वतःचा. स्वतःचा व्हिडिओ अजिबात तिकडे ओपनच नाही करायचा.
इनको मैंने सिखाया है.
हा, अजिबात ओपन नाही करायचा. तुम्हाला सगळ्यांना सांगेल, कारण ओपन करणं हे खूप म्हणजे खूप, अहो ते एकदम रिस्की नव्हे, गधड्या माणसाचं काम आहे ते.
रिस्की, लगेच ऍड पडते पहिलीच.
तुम्हाला सगळ्यांना सांगेल, कारण ज्या वेळेला मॉनिटायझेशनसाठी चार हजार वॉच टाइम तुमचा कंप्लीट होणार आहे ना, साडेतीन हजार झाल्यानंतर तो रिवाईज मारत असतो सगळं सगळं म्हणजे रिव्ह्यू.
रिव्ह्यू रिव्ह्यू
आणि रिव्ह्यू मारताना तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने तो रिव्ह्यू मारतो ना, हळूहळू हळू ऑटोमॅटिकली त्यावेळेला तुमचा बॅक घेऊन बॅकला तो वॉच टाइम लगेच बॅकला जातो.
बॅक, जेवढे तुम्ही स्वतः बघितलं ते लगेच बॅक मारत.
तुम्ही तुम्ही स्वतः टेन्शनमध्ये येणार, अरे वर्ष होत आलंय, पुढच्या महिन्यामध्ये माझं आता हे होणार आहे आणि आता हा तोंडात घास आला आणि ह्याने काढून घेतला.
तोंडात घास आलाय काढून
नंतर मग हळूहळू हळूहळू परत मायनस व्हायला लागतं. मग तुम्हाला सांगेल, जे तुम्ही काम करताय ते देखील तुम्ही डिसअपॉइंट होता. तुम्ही नंतर स्वतः तुम्ही स्वतः विचार करणार की यार नको करायला यार, हे सगळं चुकीचं आहे, माझं तर ह्याच्यातून काय फायदाच नाही झाला वगैरे.
सोडून द्यायचा विचार करता,
म्हणजे असे नंतर बरेचसे तुमच्या मनामध्ये नंतर ते मन मन आपलं खायला लागतं. पण पण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की अजिबात घाबरायचं नाहीये.
डोसकं जाग्यावर राहत नाही.
यूट्यूब तुम्हाला आज ना उद्या तुमच्या मेहनतीला फळ देणार. तुम्ही तुमचं ट्रॅक चेंज नाही करायचं आहे. सरळ मार्ग, घोड्याला झापडं लावलं ना, घोड्याला झापडं लावलं त्याला आजूबाजूला गाड्या, कोण माणसं वगैरे कोण दिसतं का, त्याला स्वतः सरळ पुढे चालायचं एवढंच त्याला माहिती असतं आणि तो त्या रस्त्याने चालतो. तसंच आपल्याला पण चालायचं आहे मित्रांनो.
यूट्यूब तुम्हाला खूप पैसे देणार, पण कधी देणार? तुमची मेहनत, तुमचं लगन, तुमचं सगळं काम, तुमचं वर्किंग, सगळ्या गोष्टी तुमचं सगळं त्याच्यामध्ये त्याला दिसलं पाहिजे.
तुमचं फॅशन.
तुम्ही तुम्ही कसं नाचताय, तुम्ही कशा ॲक्टिंग करताय, तुम्ही काय काय लोकांमध्ये प्रेझेंटेशन देताय, तुम्हाला काय वर्किंग, तुमचं तुमचं मोटिवेशन काय आहे, तुमचं कधी कधी स्पीच काही लोकांचे चांगले असतात ते देखील टाकत असतात, त्या देखील गोष्टी तुम्हाला चांगल्या इम्प्रूव्ह करता येतील.
Yes yes yes
तुम्हाला भरमसाठ गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करू शकता, तुम्ही दाखवू शकता लोकांना.
बट स्वतः
पण सगळं करायचं आहे ते स्वतःचं स्वतः करायचं आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी करताना आता बघा, मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल, स्पीच जर तुम्हाला द्यायचं असेल, सगळ्यात मोठी गोष्ट तुमच्यासमोर काय पब्लिक तर नाही आहे, फक्त एक कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्याला तुम्हाला फक्त कॅच करायचं आहे.
फेस करायचं आहे.
कारण एक कॅमेरा सोडला तर दुसरं काहीच नाही आहे. कारण भरपूर पब्लिक असतं आणि त्याच्यासमोर ज्यावेळेला तुम्ही बोलायला जाता त्याला ठीक आहे, मी मान्य करतो तुमचे हातपाय लटपटतात, तुम्हाला बोलायला नाही जमत वगैरे, तुम्हाला ब बरंचसं गांगरल्यासारखं होतं, जे काय आपण आठवण करून आलो होतो बोलायचं काय आपल्याला ते सगळं विसरलं जातं मित्रांनो. अशा गोष्टी बऱ्याचशा घडतात. आता आमच्यासारख्याला ह्या गोष्टींचा प्रॉब्लेम नाही आहे. मला माईकवरती तुम्ही हजारो लाखो करोडो लोकांच्या समोर जरी बोलायला दिलं तरी पण मी जाऊन बोलणार, चपट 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 मी बोलणार.
आपण नाही बोल सकता बाय.
आता ते मॅडम नाही बोलू शकत, पण मी बोलणार ते सगळं. कारण का की ते एक स्पीच करण्याचं पण एक काहीतरी एक म्हणतात ना की मार्केटिंग फील्डमध्ये ते एक वर्किंग आहे प्रत्येकाचं, ते प्रत्येकाला तो एक हॅबिट झालेलं असतं. जसं आता राजकारणी वगैरे मोठे मोठे आहेत, ते ज्या पद्धतीने स्पीच करतात, तुम्हाला काय वाटतं राजसाहेब ज्या पद्धतीने चांगलं भाषण करतात, आज राज ठाकरे साहेब चांगल्या पद्धतीने भाषण करतात, ते तुम्हाला काय वाटतं?
तमाम लोक त्यांना बघायला येतात.
हां, पण ते काय म्हणतात की मी मला पब्लिक पुढे अजिबात दिसत नाही त्यावेळेला, कारण त्यावेळेला फक्त आणि फक्त हां माझ्या डोक्यामध्ये माझे विषय असतात, मला माझे जे काही विचार दोन महिन्यात तीन महिन्यात जे मी वेचलेलं असतं ते सगळं मला तिथे प्रेझेंट करायचं आहे, ते मला मांडायचं आहे.
फक्त मला बोलायचं आहे. हे सगळं आमचं नवीन लोकांसाठी आहे, जे विचार करतात की आम्हाला कसं तरी कंप्लीट करायचं आहे.
आणि हे ते ते बोलले म्हणून मी तुम्हाला सांगतो अशातला भाग नाहीये. असे बरेचसे विचारवंत आहेत, त्यांचे विचार असेच आहेत. मी ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, मला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
आणि आणि चार हजार वॉच टाइम म्हणजे काय माहितीये का, युट्यूब तुम्हाला पूर्ण परिपक्व करतं.
अहो का आपलं ज्याला आपण क कपडे धुतो आणि नंतर तो कपडा सुकत घालायला आपण निचोडतो ना, त्या पद्धतीने आपल्याला पिळून काढतं ते एकदम.
पिळून.
एवढं सोपं नाहीये, तुम्हाला सगळ्यांना सांगेल. युट्यूब हे पूर्ण तुम्हाला असं पिळून काढतं पूर्ण एकदम, म्हणतात ना की आतड्यापासून पिळल्यासारखं पिळतं. कधी कधी तर असं वाटतं की अरे बंद करावं यार, काय होत नाही यार, कोण आपल्याला बघतंय का नाही काय माहिती. आणि कोणतरी चार लोक आपली जी बघणारे असतात तीच मग खिल्ली उडवतात, मग ती रोज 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 तीच बोलणार, अरे किती हां किती पैसे मिळतात, होतंय का नाही तुझं मॉनिटाईज,
अरे काय तुझं काय नाही, किती दिवस झाले करतोय, अजून पैसा नाही आला, कशाला करताय मध्ये?
अरे हां होतं का नाही तुला मॉनिटाईज वगैरे, नाही होत आहे, अरे मग कशाला उगाच त्याच्या नादाला लागला, दुसरं काहीतरी बघायचं.
हा जा काहीतरी काम धंदा कर जा.
आणि तुम्ही तिथंच डिसअपॉइंट होणार आणि तुम्ही तिथं विषय सोडणार आणि तुमची हार तिथंच चालू झाली मित्रांनो. कारण तुम्हाला अजिबात हारायचं नाहीये. मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो ना नेहमी की आठ महिन्यामध्ये आठ महिन्यापासून ते बारा महिन्यापर्यंत मॉनिटाईज होणार. नाही झाला तर तो पुढच्या वर्षभरामध्ये मॉनिटाईज होणार.
कोणाचा दीड वर्षात पण होतो,
परत मी तुम्हाला सांगतो, दोन वर्षात नाही झाला तर तो तिसऱ्या वर्षी मॉनिटाईज होणार. पण तिसऱ्या चौथ्या वर्षामध्ये तो मॉनिटाईज शंभर टक्के होणार तुमचा चॅनल. पण तुम्हाला रेग्युलर आणि डेलीचं अपडेट, तुम्हाला व्हिडिओ बनवला ना, मगाच्या विषयावरती मी परत येतोय, मगा म्हणजे जो व्हिडिओ तुमचा बनवता ना तुम्ही, तो व्हिडिओ रोजचा रोज तुम्हाला ना व्हिडिओ अपलोड केला ना आणि तो कॉपीराईट नाही आला वगैरे, नन आला ना तिथे, नन आला ना, विषय क्लोज करून टाकायचा त्या व्हिडिओचा.
त्याला पाहू नका.
परत त्या व्हिडिओला लक्षात पण नाही ठेवायचं की नक्की मी काय बोललो होतो.
नेक्स्ट, हा नेक्स्ट कंटेंट.
नंतर नेक्स्ट नेक्स्ट कंटेंट घ्यायचा. त्याच्यानंतर मला अजून चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन कसं देता येईल, किंवा मला काहीतरी ह्याच्याहीपेक्षा अजून चांगलं काहीतरी कसं करता येईल, मला वेगळं काहीतरी कसं देता येईल, ह्या शोधामध्ये परत दुसऱ्या दिवशी दुसरा व्हिडिओ घ्यायचा.
आणि ज्याची जशी ऐपत आहे तसे बनवा, चांगले बनवा. जास्त आता हाच जातोय, हा बाहेर फिरतोय, हा तिकडे उड्या मारतोय, तसं नाही. तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीने करा ना, पण ज्याचा चांगला आहे त्याचं जाणार, ज्याच्या नशिबात खरंच आहे त्याचं पण जाणार. त्यामुळे खूप दु-, उगाच दुसऱ्याच्या ह्याच्यात त्याच्या पोटावर पाय ठेवून पण तुम्ही जाऊ नका, ही तुमच्याकडून कळकळीची विनंती आहे.
तुम्हा सगळ्यांना सांगेल, मी हात जोडून सांगेल की कोणाच्याही म्हणजे आणि आणि कोणाचं ऐकत पण बसू नका की बाबा तो काय बोलेल मला, हा काय बोलेल, त्याने काय. तुम्हाला जर वाटतंय ना की मी जे काम करतोय ते जर शंभर टक्के बरोबर आहे, मी जर चुकीचं काही करत नाहीये, तर संपला विषय. तुम्हाला चुकीचं काहीही करायची गरज नाही पडणार मग त्यावेळेला. तुम्ही जे काम करताय, फक्त कसं आहे की तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही स्वतः चुकीचं काम नाही करत आहात आणि समोरच्याचं नुकसान नाही होत आहे, ह्या दोन गोष्टींचा फायदा. यूट्यूबमध्ये तर तुम्ही स्व-, स्वतःहून समोरच्याचं कोणाचं नुकसान करत नाहीये, फक्त बोलताना तुमचे शब्द वगैरे सांभाळा. कारण कसं असतं, एखादा शब्द हा एखादा शब्द जाऊन एखाद्याला लागू नये.
येस, कोणाला त्रास होऊ नये.
कारण कसं आहे की ज्या कोणी कोणी असू द्या, पॉलिटिक्स असेल या एखादी व्यक्ती असेल, आपल्या जवळचा व्यक्ती असेल, त्याच्या त्याच्या विषयी सुद्धा तुम्ही चुकीचं बोलू नका.
देशाविषयी पॉलिटिकल पॉलिटिकल वगैरे कुठलंही कुठलंही. हम्म
कारण माझ्या म्हणण्याचा उद्देश का तुम्हाला सगळ्यांना हे सगळं सगळं सांगतोय की कितीही आतापर्यंत तुमच्या मार्केटमध्ये दुश्मन असू द्या, कितीही लोक चुकीचे असू द्या, तुम्ही चांगलंच बोला, तुम्ही त्यांच्याशी चांगलंच वागा. आयुष्यामध्ये तुम्ही यूट्यूबवरती जर तुम्हाला जर खरंच मोठं व्हायचं आहे ना, तर तुम्हाला सांगतो की तुम्ही सक्सेस होणार आणि तुम्ही शंभर टक्के सक्सेस होणार. आणि त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या लोकांचीच गरज पडणार आहे. ही लोकच नंतर तुमच्या पाठीमागे सगळे धावणार आहेत, हीच लोकं तुमच्या बरोबर सगळे उभी राहणार आहेत. अरे हा आमचाच आहे, आमचाच आहे, आमचाच आहे.
येस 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 साखरे कधी येतील तुमच्या मागं.
त्यावेळेला तुम्हाला सांगतो की हा, आणि त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांना सांगतो की त्यावेळेला तुम्ही स्वतः विचार करणार की अरे यार, कालपर्यंत हे लोक मला एकदम हाडतोड करत होते, आता तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की <clears throat> तुम्ही पूर्ण करायच्या मागे लागा, तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्ही कुठल्याही प्रकारचं अजिबात म्हणतात ना की पाठीमागे हटायचं काम करू नका. बऱ्या-, बरेच जण तुमचे पाय खेचतील, बरेच जण तुम्हाला कधी कधी असं होईल की करू की नको, करू की नको, शेवट माझं होईल की नाही होईल, आणि अशा बऱ्याचशा गोष्टी येणार तुमच्या की ज्या तुम्हालाही स्वतःला वाटेल की यार बंद करू का, कशाला उगाच लोकं माझे खेचतायत, लोकं मला काहीतरी बोलतायत वगैरे. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. लोकं काय बोलतील, लोकं काय बोलतील, लोकं काय बोलतील, ह्या अनुषंगाने आपण स्वतः कधी काय बनायचं आहे हे ठरवा. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल, मागच्या तीन वर्षापूर्वी ज्यावेळेला मी तुम्हाला सगळ्यांना पहिलं पण मी ह्या विषयावरती चर्चा केली आहे ना असं नाही, पण माझं जे काही गणित आहे ना, मला देखील खूप त्रास झाला. खूप जण मला बोलली या सर्व सर्व विषयांवरती, पण मी या सगळ्या गोष्टींना पाठीमागे टाकलेलं आहे आणि म्हणतात ना की पुढे चाललेलो आहे. कधीही मी विचार नाही केला की मला कोण काय बोलेल, मला कोण काय म्हणेल. आम्हा दोघांनाही बऱ्याचशा गोष्टींचा त्रास होतो, नाही असं नाही, पण मला सांगा, जर आपल्याला पुढे जायचं आहे, जर आपल्याला काहीतरी करायचं आहे लाईफमध्ये, तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तुम्ही करताय ते काम चुकीचं नाही आहे ना, बस संपला विषय. बाकी काही कोणाचं काही घेणं देणं नाही आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुमचा चार हजार वॉच टाईम होण्यासाठी तुम्ही तुमचे स्वतःचे व्हिडिओ अजिबात बघायचे नाही आहेत. जर तुम्ही तुमचे व्हिडिओ बघाल तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुमचं परत ते काउंटडाऊन सगळं मायन
नाही मला नाही म्हणचाल माझा व्हिडिओ म्या बनवला, मा मला बघायला काय झालं, पण तुम्ही दुसऱ्याला देताय, दुसऱ्याला विकल्यासारखं झालं तेव्हा त्याच्यावरून तुम्हाला पैसे येणार ना. मग दुसऱ्याला विकला म्हणल्यावर तो त्याच्या परीने व्हिडिओ ॲड लावणार, ॲड लोकांनी बघितले पाहिजेत ना, बरोबर आहे की नाही? म्हणून विचार करा, स्वतः बघू नका. पैसे कमवायचे तर अगोदर बघा, काम करताना अगोदर बघा, अपलोड केला विषय सोडून द्या. एकदा अपलोड केला की तो दुसऱ्याचा झाला, मग तो आपला नाही, आपली वस्तू नाही. विचार करा. ओके, सो ह्या पद्धतीने जर विचार केला तर तुमचा मॉनिटाईज झाल्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. काही लोकांचा चॅनल फ्रीजही होतो, काही लोकांचा डिमॉनिटाईज होतो. त्या गोष्टीपासून जर वाचायचं असेल तर स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघू नका. आणि तुम्हाला आम्ही एवढंच सांगू शकतो, आमच्याकडून तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती आणि एवढीच चांगली माहिती आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर घ्या, आणि ज्यांना नसेल घ्यायची त्यांनी मग बघा, तुम्हाला स्वतः अनुभव भोगावा लागेल, मग तेव्हा तुम्हाला समजेल, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. सो अजून या व्यतिरिक्त अजून आम्हाला जर काय माहिती पडलीच तर आम्ही तुम्हाला नक्की कळवू.
मी तुम्हाला नवनवीन गोष्टी सगळ्या घेऊन येईल, तुमच्या सगळ्यांसमोर सांगेल.
हा सांगू.
मॅडमने देखील आज बरंचसं तुम्हाला छान पद्धतीने गायडन्स केलेलं आहे. आज मॅडमचं देखील अभिनंदन मी करतोय, कारण <laughs> रोज रोज मी तुम्हाला सगळ्यांना बोलत असतो की नाही नाही मॅडम बरोबर नाही बोलल्या, चुकीचं बोलल्या, कारण ते तुम्हाला सगळ्यांना समजत असतं की खरंच काही गोष्टी चुकीच्या असतात, तेव्हा तुम्हाला तुम्हाला मध्ये मध्ये सांगाव्या लागतात.
हा त्रास झाला. हा हम्म
तर असो मित्रांनो, तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना कसा वाटला ते देखील तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे.
ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगणं आमचं काम आहे.
कारण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की खूप अडीअडचणी येतात, खूप टेन्शन्स असतात, खूप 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 म्हणजे एवढं तुम्हाला निचोडतील. मगाशी मी सांगितलं की क कपडा निचोडल्यासारखं तुम्हाला निचोडतील आणि त्यातनं पाणी काढल्यासारखं काढतील, पण तरी देखील यूट्यूब सोडायचं नाही. तुम्ही तुमचं काम करून तुम्हाला यूट्यूब करायचं आहे आणि अजिबात हटायचं नाही पाठी. जे व्हायचं ते होऊ द्या, एवढं मी तुम्हाला सगळ्यांना बोलतोय.
तर मग आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बघत राहा, हसत राहा, मजेत राहा आणि हसताना हसायलाच पाहिजे. तर पुन्हा भेटू, बाय बाय.
<laughs> मॅडमला नाही जमलेलं बोलायला, माझा डायलॉग मॅडमला नाही जमलेला बोलायला.
बरं बोला आणि चला समारोप करा.
आणि तुम्हा सगळ्यांना मी परत एकदा बोलतोय की तर मित्रांनो तुम्ही हसताय ना, हसायलाच पाहिजे, असा हा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी. तर तुम्ही सर्वजण मस्तपैकी हसत राहा, मजा करत राहा आणि असे ढेर सारे व्हिडिओ बघा, चांगल्या चांगल्या कमेंट्स करा. त्याच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना सांगेल की <coughs> मला देखील तुम्हा सगळ्यांना रिप्लाय द्यायला खूप छान वाटेल. तर असं मित्रांनो, धन्यवाद. परत तुमच्यासाठी काहीतरी ना काहीतरी नवीन घेऊन येईल, नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि नवीन व्हिडिओसह मी तुम्हा सर्वांसमोर परत एकदा येईल. तर जय महाराष्ट्र मित्रांनो.
Bye bye, sayonara.